AKASHVANI JALGAON निर्मित आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात आपण होमियोपॅथी आणि आपलं आरोग्य या विषयावरील माहितीचा भाग चौथा ऐकणार आहात. तज्ज्ञ डॉक्टर उर्मिला नवाल.
नमस्कार श्रोत्यांनो, आपण चर्चा करत आहे PCOD तसेच इन्फर्टिलिटी या केसेसमध्ये. आपण विचार केला की स्त्रियांमध्ये हा मोठ्या प्रमाणात आढळलेला प्रॉब्लेम आहे, तर बऱ्याचशा वेळा कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स म्हणजे OC pills, म्हणजे ज्या 21-21 दिवसाच्या गोळ्या किंवा hormonal preventive tablets without guidelines घेण्यात येतात. म्हणजे डॉक्टरची सल्ला न घेता बऱ्याचशा स्त्रिया किंवा गर्भपात नाही पाहिजे तर घेऊन घेतात डॉक्टरची सल्ला न घेता. आजकाल वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या OC pills म्हणतो आम्ही किंवा कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स मिळतात, ते without under guideline of the doctor न घेतल्यामुळे जे साईड इफेक्ट होतात ते शरीरासाठी फारच नुकसानदायक असतात आणि त्यामुळे PCOD हा प्रॉब्लेम आढळतो. जर तुम्ही कोणताही औषध प्रॉपर गायनेकोलॉजिस्ट किंवा डॉक्टर्स कन्सल्टिंगने घेणार तर तुम्हाला फार उपयोगी पडणार. तसेच पुरुषांमधलाही हाच प्रश्न आहे. पुरुषांमधला जो प्रश्न आहे इनफर्टिलिटीचा विचार केला तर बीज का बरं तयार होत नाही, शुक्राणूची क्वांटिटी, क्वालिटी ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार करून पुरुषातला जो धातू किंवा शुक्राणू बनायची प्रक्रिया आहे ही फार कमकुवत का बरं होत चाललेली आहे याचा विचार केला तर पहिले तर मी तुम्हाला सांगितलंच की व्यसन हा खूप मोठा कारण आहे, ओबेसिटी तर आहेच, पण त्याचसोबत जो मेंटल स्ट्रेस घ्यायची प्रक्रिया आहे, खूप इगो हर्ट होतो, विचार करून न बोलणे किंवा मनाला लावून घेणं आणि त्याच विचार सतत त्याच किंवा ऑफिसचं काम घरात आणणं, घरातलं काम ऑफिसवर टेन्शन घेऊन बसणं, तर ही सगळी प्रक्रिया पिट्युटरी ग्लँडवर इफेक्ट होतो. आणि pituitary gland is a boss of the mind to stimulate the or hormones. आणि जर तुमची पिट्युटरी ग्लँडवर स्ट्रेस असणार आणि ती स्टिम्युलेट प्रॉपर नाही झाले तर तुमचे सगळे हार्मोन इम्बॅलन्स होतात. त्यामुळे लाईफस्टाईल बॅलन्स करण्यासाठी आपली सुरुवात प्रभात सकाळी चांगल्या याच्याने झाली पाहिजे, ब्रह्ममुहूर्ताने झाली पाहिजे. आपण भारतीय आहो या विचार करून सकाळी लवकर उठणे, पहिले आपल्या शरीराला पूर्ण वेळ देण्यात आला पाहिजे, त्या शरीराला स्वतःच समजल्या गेलं पाहिजे. मेडिटेशन, योगा, प्राणायाम, सूर्यनमस्कार आणि वॉकिंग याला फार महत्त्व आपल्या संस्कृतीत दिले गेलेले आहे. त्यासोबत प्रॉपर गाईडलाईननी मेडिसिन घ्यायला पाहिजे. तुम्ही ज्या डॉक्टरांना कन्सल्ट करतात आहे तर तो तुम्हाला तो प्रॉब्लेम समजला गेला पाहिजे की हा सगळा प्रॉब्लेम कोणत्या कारणाने आपल्या शरीरात उद्भवलेला आहे.
त्या परिस्थितीत त्या डॉक्टरांकडे कन्सल्ट करून प्रॉपर गाईडलाईननी ट्रीटमेंट घेतली गेली पाहिजे. मानसिक, शारीरिक आणि त्याचसोबत प्रॉपर डिसीज कंडिशन, ज्या डिसीज कंडिशनमुळे तुम्हाला इम्बॅलन्स होतो आहे ती औषध त्या पद्धतीने तुम्हाला दिल्या गेली पाहिजे. त्याच्यासोबत पुरेशी झोप होणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. जर तुमची झोप पुरेशी झाली नाही आणि अतिझोप पण झाली तर नाही. बऱ्याचशा जणांचं असं म्हणणं असते की शनिवार रविवार मला सुट्टी आहे, मग मी रिलॅक्स करायला पाहिजे. मग बऱ्याचशा स्त्रियांचा हा विचार असतो की मी बाहेरचंच जेवण घेतलं गेलं पाहिजे, मी 6ही दिवस धावपळीत जाते, धावपळ असते माझ्या मागे, पण तुम्ही तो अन्न कसा बनलेला आहे याचा विचार करू शकत नाही. आणि प्रत्येक स्त्री किंवा पुरुषांनी सोबत केला तर जेवण घरचंच घेतलं गेलं पाहिजे. पौष्टिक आहार रुटीन जो एक म्हणतो आपण, एक प्रॉपर याला तुम्ही योगा प्राणायामसोबत मेडिटेशन करणं, मानसिक संतुलन ठेवून मानसिक समाधान ठेवणं हा फार महत्त्वाचा उद्देश आहे. श्रोते हो, नमस्कार.
आताच आपण होमिओपॅथी आणि आपलं आरोग्य या विषयावरील माहितीचा भाग चौथा ऐकलात आजच्या आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात. सादर करते नरेंद्र कुमार ठाकूर. ही AKASHVANI JALGAON केंद्राची निर्मिती होती. AKASHVANI JALGAON निर्मित आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात आपण होमिओपॅथी आणि आपलं आरोग्य या विषयावरील माहितीचा भाग चौथा ऐकणार आहात.